आनंदगडावर नवोदित विद्यार्थ्यांचं जल्लोषात स्वागत करण्यात आले. अकोले तालुक्यातील वीरगाव येथील Dharmaveer Anand Dighe English Medium School and Junior College Anandgad येथे शाळेच्या पहिल्या दिवशी नवोदित विद्यार्थ्यांचे पुष्पगुच्छ व मिठाई देऊन जल्लोषात स्वागत करण्यात आले. यावेळी संस्थेचे अध्यक्ष माननीय रावसाहेब वाकचौरे, सचिव माननीय अनिल रहाणे, संचालिका सौ सुप्रिया वाकचौरे, सौ गीता रहाणे, प्राचार्य किरण चौधरी, कॅम्पस डायरेक्टर प्राध्यापक संदीप थोरात, अधीक्षक रवींद्र आंबरे, सुपरवायझर अलका अहिर, अंजिरा वाकचौरे, दिनेश वाकचौरे, शिवराज वाकचौरे, ऋतुजा वाकचौरे यांच्यासह सर्व शिक्षक उपस्थित होते. यावेळी सर्व शाळेची व प्रवेशाची सजावट करण्यात आली होती. आकर्षक रांगोळी व फुगे, फुलांनी सजावट केली होती. नवप्रवेशित विद्यार्थ्यांना नवीन शाळेत आल्याचा व जुन्या विद्यार्थ्यांना पुढील वर्गात गेल्याचा आनंद होता. यावेळी संस्थेचे सचिव अनिल रहाणे यांनी आपल्या मनोगतातून आपल्या सर्व विद्यार्थ्यांचे स्वागत केले व प्रत्येक विद्यार्थ्याला यशाच्या उत्तुंग शिखरावर पोहोचण्यासाठी ही शाळा व येथील सर्व शिक्षक अहोरात्र प्रयत्न करतील असे विद्यार्थ्यांना आश्वासित केले व विद्यार्थ्यांना 2024-25 शैक्षणिक वर्षासाठी शुभेच्छा देखील दिल्या. प्रास्ताविक प्रियंका सोनवणे यांनी, सूत्रसंचालन प्राध्यापक संदीप थोरात यांनी तर आभार सुधीर उगले यांनी मानले. स्वागत समारंभासाठी सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी विशेष परिश्रम घेतले.